श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा संदेश हा नेहमीपेक्षाही असा काहीतरी आगळावेगळा आहे आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. मित्रांनो, आजच्या संदेशाच्या माध्यमातून मामांनी तुम्हाला काहीतरी आश्चर्यकारक पाठवले आहे. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचे आहे, ते म्हणजे तुमच्या समोर तुम्हाला दोन जादूच्या पेट्या दिसत असतील. एका पेटीला नंबर दिला आहे 1 आणि दुसऱ्या पेटीला नंबर दिला आहे 2. तर या दोन पेट्यापैकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कोणत्याही एका पेटीला स्पर्श करायचा आहे आणि balumama आज तुम्हाला काय सांगत आहेत, तुमच्या कोणत्या प्रार्थनेचे उत्तर देत आहेत, कोणत्या प्रश्नाचे उत्तर देत आहेत हे आज तुम्हाला बघायचे आहे. चला तर मग मित्रांनो, ज्यांनी 1 नंबर पेटीला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी बाळूमामांचा काय संदेश आहे बघा. अशा भक्तांना mama सांगू इच्छित आहेत, अरे बाळा, आज मी तुला बोलायला आलो आहे. तुझ्या मनातील प्रश्नाचे उत्तर आज मी तुला देणार आहे. जर का तू माझे म्हणणे आज शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्या दुःखाचा आजचा शेवटचा दिवस ठरेल बाळ. mama म्हणतात, माझ्या बाळा, तू खूप दुःखी आहेस. मी तुला पाहत आहे, मी तुला बघत आहे, मी तुझी प्रार्थना ऐकत आहे, मी तुझ्या डोळ्यातील अश्रू पाहत आहे. माझ्या बाळा, तुला असे वाटते की मी दररोज मामांची सेवा करतो, मी कुठलंही काम प्रामाणिकपणे करतो, मी कुठल्याही कामात लबाडी करत नाही, मी सर्वांना समजावून घेतो, तरीही माझ्या वाट्याला दुःख का? मी मामांची सेवा करूनही मी आयुष्यामध्ये आनंदी का होत नाही? आणि मामांनी मला लवकरात लवकर या संकटातून बाहेर काढावं असं तुला वाटतं आणि तू यावरच दररोज माझ्याकडे प्रार्थना करतोस, mama मला लवकर या संकटातून बाहेर काढा, लवकर मला या दुःखातून बाहेर काढा. अरे बाळा, आता तुझी चांगली वेळ आली आहे. मी आता तुला दुःखातून बाहेर काढणार आहे. त्यासाठी मी तुला जे काही करायला सांगणार आहे ते तुला करायचे आहे. माझ्या बाळा, एक पेला पाणी घे आणि त्या पाण्यामध्ये 2 चमचे मीठ टाक. ते मीठ पूर्णपणे विरघळल्यानंतर त्या पेल्यातील पाणी पिऊन घे. ते पाणी तुला कसं लागलं? खारट ना? त्या पेल्यातील पाण्याची चव काय होती हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. माझ्या बाळा, आता तुला दुसरे काम करायचे आहे, ते म्हणजे एका तळ्याकडे जाऊन त्या तळ्यामध्ये 2 चमचे मीठ तुला टाकायचे आहे आणि त्यानंतर त्या तळ्यातील पाणी पिऊन त्या पाण्याची चव काय आहे हे मला सांगायचे आहे. तर त्या तळ्यातील पाण्याची चव असेल अतिशय मधुर. तर तुम्हाला त्या पाण्याची चव कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा.
अरे वेड्या, लक्षपूर्वक नीट ऐक. 2 चमचे मीठ होतं, ते मीठ एक पेला पाण्यामध्ये टाकलं तर त्या पाण्याची चव झाली अतिशय खारट. आणि तेच 2 चमचे मीठ विशाल तळ्याच्या पाण्यामध्ये टाकलं तर त्या पाण्याची चव आली अतिशय मधुर. माझ्या मुला, दुःखाचेही तसेच असते रे. जर तुझे मन त्या पेल्यासारखे लहान असेल तर दुःखाने हुंदके हे येतातच आणि माणूस हा त्रस्त होतो. पण तुझं मन त्या विशाल तळ्यासारखं असेल तर त्या दुःखाचा तुझ्यावर तिळा इतका सुद्धा परिणाम होणार नाही. म्हणून जीवनात नेहमी विशाल मनाने जगा. या जीवनात कोणीही सुखी नाही, आनंदी नाही, प्रत्येकालाच दुःख यातना आहेत. आपले मन जर विशाल तळ्यासारखे असेल तर त्या त्रासाचा, त्या दुःखाचा आपल्यावर कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. परंतु जर तुमचे मन तुम्ही त्या पेल्यासारखे लहान करून बसलात तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीच आनंदी राहू शकणार नाहीत, हे लक्षात ठेव बाळा. अरे मुला, मला माहीत आहे तुझ्या मनामध्ये लाखो प्रश्न आहेत. तू त्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहेस. तुला माझ्या मदतीची खूप गरज आहे रे. तू तुझ्या मनातून खचत चालला आहेस. तुला वाटत आहे असे माझे दिवस आणखीन किती दिवस चालणार, माझे कधी चांगले दिवस येणार असे तुला वाटत आहे. परंतु बाळा, लवकरच तुझी दुःखाची यात्रा संपून सुखाची, आनंदाची यात्रा सुरू होणार आहे. फक्त तू संयम ठेव आणि माझ्या नामस्मरणात राहा. तुझी परीक्षा संपली आहे. अरे बाळा, कुठलीही गोष्ट तुझ्या मनासारखी घडत नाही म्हणून माझ्यावरचा विश्वास डगमगत आहे. परंतु बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावरचा विश्वासच तुला या जीवनामध्ये सर्व काही देऊ शकते. अरे मुला, जीवन जगण्यासाठी विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. एकदा विश्वास संपला की जीवन जगण्याचा सहारा संपला असं समज. म्हणूनच म्हणतात, विश्वास नावाची एक दोरी अशी आहे, ती एकदा जर तुटली की पुन्हा परत जोडता येत नाही. आणि ती कशीबशी तरी करून जोडलीच तर तिथे एक गाठ निर्माण होते. त्यामुळे विश्वास कधीच तुटू देऊ नका. जीवनात यशस्वी होण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असतो की प्रामाणिकपणे जीवन जगा. जर तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर तुमच्या आयुष्यातील विश्वास नावाचा पक्षी कधीच उडणार नाही, हे कायम लक्षात असू द्या. या सर्व गोष्टी तुम्ही अंमलात आणलात तर तुम्ही आयुष्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि आनंदी व्यक्ती म्हणून तुमची निवड होईल. चला तर मग माझ्या प्रेमळ भक्तांनो, ज्यांनी 2 नंबरच्या पेटीला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी बाळूमामांचा काय संदेश आहे ते आपण आज मामांकडून ऐकून घेऊया. ज्यांनी 2 नंबरच्या पेटीला स्पर्श केला आहे त्यांना mama सांगू इच्छित आहेत, अरे बाळा, आयुष्याला तू खूप कंटाळला आहेस. तुला हे जीवन नको नकोसे वाटत आहे. आयुष्यामध्ये एकामागून एक दुःख, अडचणी, संकटाची यात्रा सुरूच आहे. तुझ्या नशिबाचे सर्व दरवाजे बंद झाले आहे. तुझ्या जीवनामध्ये काळोख पसरला आहे. सगळीकडे अंधारच अंधार तुला दिसत आहे. तुझ्या बंद नशिबाचे दरवाजे मी आज उघडणार आहे. अरे मुला, जर का तुझा माझ्यावर पूर्णपणे विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय balumama, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आजचा हा दैवी संदेश पुढे 3 भक्तांना शेअर कर आणि तुझ्या जीवनातील अंधार नाहीसा करून घेण्यासाठी माझा आशीर्वाद प्राप्त करून घे. अरे मुला, किती स्वतःला दुःख करून घेत आहेस रे. मला सुद्धा खूप दुःख होत आहे. असं करू नकोस वेड्या. तू सतत स्वतःच्या मनाला दुखवत आहेस, स्वतःला त्रास करून घेत आहेस, स्वतःच्या मनात विविध प्रकारच्या विशाल शंका निर्माण करून घेत आहेस. तुला असे वाटत आहे की माझ्यासोबतच असं का घडत आहे, मी काय पाप केलं आहे, मला हे कशाचे फळं मिळत आहेत, असं तू तुझ्या मनाला म्हणून घेत आहेस, वाईट वाटून घेत आहेस. परंतु माझ्या बाळा, निराश होऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे रे. मी असताना तू कशाला चिंता करतोस? अरे बाळा, संयम ठेव, लवकरच तू आनंदी होशील. मी आज तुला हेच सांगण्यासाठी आलो आहे. लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये चांगली वेळ येणार आहे आणि तू त्या चांगल्या वेळेचा उपयोग करून तू चांगलं काम करणार आहेस. त्या कामामध्ये तुला प्रचंड वेगाने यश मिळणार आहे आणि असे करून तू तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करू शकणार आहेस. यासाठी माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या जीवनातील, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडथळे आता दूर होणार आहेत आणि तुझ्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद येणार आहे आणि तुझे जीवन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहे. काय होतं आणि काय झालं असा आश्चर्यकारक आशीर्वाद मी आज तुला दिला आहे. तू माझ्याकडे केलेली प्रार्थना पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे आणि तू या परीक्षेमध्ये पूर्णपणे उत्तीर्ण झाला आहेस. त्यामुळे मी आज तुला आशीर्वादरूपी बक्षीस देणार आहे, कारण तू खूप मोठा धीर धरला आहेस, नेहमी माझ्या नामस्मरणात राहिला आहेस आणि कठीण कष्टानंतर, परिश्रमानंतर तुझे प्रार्थना पूर्ण होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे मी आज तुझ्यावर खूप प्रसन्न आहे.
मी आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही तुमचे ध्येय गाठण्यासाठी लवकरच यशस्वी होणार आहात. तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला अनेक संकटाचा, अडचणींचा, त्रासाचा, मानसिक त्रासाचा सामना हा निश्चित करावा लागेल. परंतु त्रास होईल, पण विजय मात्र शानदार होईल. इतका त्रास तुला सहन करावा लागेल की तुला वाटेल की मी माझे ध्येय गाठू शकणार नाही, या कामामध्ये मी नक्की अपयशस्वी ठरणार असं तुला वाटेल. परंतु तू हार मानू नकोस, हे मी तुला आधीच सांगत आहे. अरे मुला, तू कुठलंही काम करत असताना आनंदाने उत्साहाने काम करण्यासाठी पुढं जातोस, परंतु त्या कामामध्ये अडचण येताच तुला असे वाटते की हे काम मला शक्य होत नाही, हे माझ्यासाठी अशक्य आहे, मी या कामातून माघार घेतली पाहिजे असं तुला वाटत असतं. परंतु हाच तर तुझ्यातील कमकुवतपणा तुला आयुष्यामध्ये पाठीमागं खेचत आहे. पण लक्षात ठेवा, कामामध्ये अडथळे आले म्हणून काम करणं सोडू नका, तर त्यातील मार्ग बदलायला शिका. कदाचित ती तुमच्या परीक्षेची वेळ असू शकते आणि ती तुम्हाला तुमच्या योग्य ध्येयापासून दूर नेण्यासाठी खेचत असते. म्हणून तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवा. जे तुमच्या मनाला योग्य वाटेल त्याच मार्गाचा अवलंब करा. माझ्या बाळा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद, आरोग्य सर्व काही तुला भरभरून मिळेल. तुला आता चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या सर्व चिंता तू मला दे आणि तुझे तू चांगले कर्म करत राहा. एक दिवस असा तुझा चांगलाच दिवस येईल. अरे बाळा, तू माझ्याकडे प्रार्थना करण्याची मुळीच गरज नाही. तू तुझे कर्म करत राहा. तू नियमितपणे माझ्या सेवेत राहा, माझ्या नामस्मरणात राहा. मी तुझ्यासाठी जे काही करणार आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच करणार आहे. मी ब्रह्मांड नायक आहे. तुझ्यासाठी काय चांगले, काय वाईट, काय योग्य आणि काय अयोग्य हे मला चांगलेच ठाऊक आहे. म्हणून तू फक्त तुझे प्रामाणिक कर्म आणि माझ्यावर असलेला अटळ विश्वास असाच ठेव. आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून तुला प्रचंड आशीर्वाद. तर मित्रांनो, बाळूमामांचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच प्रकारचे नवनवीन भावनिक आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.